नमस्कार.
नमस्कार.
अं, सर कुठून आले?
वागल का?
अं, काय नाव आहे सर तुमचं?
भरत मोहीन.
अं, काय त्रास झाला होता तुम्हाला?
सायटिका, आपलं हाडांच्या मध्ये नस दबलेली होती, गादी सरकलेली होती.
ओके. अं, किती दिवसापासून हा त्रास होता तुम्हाला?
अं, एक दीड वर्षापासून.
एक दीड वर्षापासून. बरं, आपण किती दिवसाचा उपचार केला?
दहा दिवसात ट्रीटमेंट घेतली.
बरं, आता कसं वाटतंय?
आता नव्वद टक्के फील वाटतंय.
बरं, आता त्रास म्हणजे नव्वद टक्के नीट झाले असं वाटतंय तुम्हाला?
हा, नीट झालं, क्लिअर झालं.
ओके. अ,
आणि याच्या पहिले मी अं, खूप फिरलो, सिन्नर वगैरे इकडे तिकडे, पण कुठं एक टक्का फरक नाही पडला. जसं मला असं इथं फरक पडला ना, तसं कुठेच नाही पडला.
ओके. याच्या अगोदर भरपूर ट्रीटमेंट घेतलेल्या होत्या तुम्ही, कुठंच फरक नाही पडला.
भरपूर ट्रीटमेंट घेतली, कुठंच नाही.
आपल्या kalpataru arogya kendraमध्ये आपण दहा दिवसाचा उपचार केला, त्यात तुम्हाला आता नव्वद टक्के बरं वाटतंय.
हां, नव्वद टक्के रिझल्ट आला.
सायटिका हा आजार झालेला होता त्यांना, मणक्यामध्ये नस दबलेली गेली होती, आता नव्वद टक्के बरं वाटतंय.
बरोबर.
चालतं, ठीक आहे.